नमस्कार आणि welcome to the new vlog of the Tanaya Nikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. 6:20 झालेत, माझं सेशन संपलं आहे, वॉकला जायचं आहे. बाहेर बऱ्यापैकी अंधार आहे आणि मी इतकी पॅक होऊन जाते. हे असं पूर्ण मागचं पसारा इग्नोर करा, झोका वगैरे सगळं काढावं लागतं सेशनच्या वेळेस, कारण इथे कॅमेरा ठेवावा लागतो आणि इथे खाली माझं जे काही आहे ते चालतं, त्याच्यामुळे बाकीचा उरलेला सगळा पसारा तिकडे जातो. तर मी इतकी पॅक होऊन जाते कारण मला अशी पण थंडीची भीती भरली आहे. आजोबा लोक आहेत 2-3, फक्त एक मी हे बघा हे हे आणि वरतून अजून एक स्वेटर घालून जाते मी, मला इतकी थंडीचं होतं. एक शर्ट आणि कानटोप असं एक पट्टा असतो बघा, तेवढं दोन कानाला लावून येतात आणि आमच्या दुप्पट चालतात. इतकं कौतुक वाटतं ना. त्यांचं वय खूप असेल, 70+ असतील, 2-3 आजोबा आहेत. ग्राउंडला आम्ही थकून एका साईडला बसून घेतो, बट ते कंटिन्यू चक्कर मारतात. जुन्या लोकांची इम्युनिटी पण चांगली आहे आणि त्यांच्यात ताकद पण चांगली आहे. आपण इतके फूस आहे त्यांच्यासमोर, त्यांच्यासमोर आम्हाला लाज वाटते कधी कधी बसायला. म्हणजे आमचं असं होतं की अजून एखादं चक्कर मारल्यावर बाबा ते आजोबा लोकं काय म्हणतील बसल्या परत, तर असं काहीसं असतं. सध्या तरी सगळे झोपलेले आहेत, एक दोनच घरं जागा आहे, तिसरं माझं घर जागा आहे. आता मी पूर्ण पॅक होणार आहे अशी, कारण मला जाम होऊन जाते मी. आणि मम्मी चालली आहे वॉकला. ओके, तर माझा वॉक वगैरे झाला आहे, घरी आली मी. घरात यायला निखिलला बाहेर निघायला, ऑफिसला निघायला एकच वेळ असते, त्यामुळे त्याच्यानंतर सगळं सखीकडे लक्ष देण्यात माझा वेळ गेला. आता आंघोळ झाली आहे आणि आता मस्त मी कालच कोणीतरी स्किन केअर विचारलं होतं, काय बेटा माझी सखीची एकत्र आंघोळ होती, तिची अजूनही सुरू आहे. काय बेटू? हो तू गंगंग कर. तर मी आंघोळ करायला यूज केला होता जेंटल फेस वॉश. चला आमचं सुरूच असतं हे. त्यानंतर आता मला सखीला मी परत सुरू करते. मॅडमची आंघोळ झाली आणि आंघोळ झाला झाला तिला मला फिरायला न्यावं लागतं खाली, तर त्याच्यासाठी मला ही सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर दोघं लावून जावं लागतं. हे माझ्या 2 in 1 क्रीममध्ये आहे, त्याच्यामुळे माझं काम अतिशय इझी होऊन जातं. तुम्ही बघितलं असेल अजिबात असं व्हाईट कास्ट वगैरे सोडत नाही ही क्रीम आणि पटकन अशी स्किन हायड्रेट फील होते याने. मी एका साईडला लावून दाखवते. तर हे तर मी खूप दिवसापासून यूज करते. आणि नाईट क्रीम पण मला कोणतरी विचारलं होतं, तर माझं नाईटचं जे स्किन केअर रुटीन आहे ते पण एकदम फिक्स आहे क्युअर स्किनवाला. तर एक बॅरियर रिस्ट्रक्चर क्रीम आहे, ही आज मी खोललेली पण नाही कारण ही आता मी नवीन मागवली, जुनी संपली म्हणून. आणि ही मल्टी ॲक्टिव्ह करेक्टर, अशा ह्या दोन क्रीम आहेत ज्या मी आता यूज करते. आणि दुपारी लंचनंतर मी घेते ह्या ग्लुटा ॲक्टिव्ह ब्राईट, ही माझी तिसरी बॉटल आहे टॅबलेटची. तर बस एवढंच काय ते आहे माझं स्किन केअर. तुम्हाला पण जर हे प्रॉडक्ट हवे असतील तर ते कसे ऑर्डर करायचे हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. त्याचबरोबर कन्सल्टेशन अगदी फ्री आहे. वॉटर इंटेक कसा हवा, डाएट कसं हवं याबद्दल पण ते तुम्हाला प्रॉपर गाईड करता. आता मी लाईनशीर दाखवते की मी कोणते प्रॉडक्ट यूज करते आणि ते कसे मागवायचे आहेत. आणि तुम्ही पण जर हे प्रॉडक्ट मागवणार असाल आणि माझा कोड TANAYA100 use केला तर तुम्हाला 100 रुपीज डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे.
So just go for it. तोपर्यंत मी सखीच आवरते. अशा क्रमाने मी यूज करते. आधी फेस वॉश, नंतर ही माझी डे क्रीम, नंतर लंच नंतर ही जी टॅबलेट आहे ती आणि रात्री ह्या दोन. तर बॅरियर रिस्ट्रक्चर क्रीम तर तुम्ही आधीपासून बघत आलाय, ही नवीन ॲड झाली आहे जी मी मागच्या 2-3 दिवसापासून यूज करायला सुरुवात केली आहे. प्रॉडक्ट ऑर्डर करणं तर अगदी इझिएस्ट जॉब आहे, कारण तुमचा काय इश्यू आहे तो तिथे पहिले सिलेक्ट करायचा, त्या रिलेटेड अजून काय इश्यू आहे ते सिलेक्ट करायचे. त्यांचे जे डर्मटॉलॉजिस्ट आहे ते आपल्याशी बोलायला सुरुवात करतात. काय काय इश्यू आहे स्किन रिलेटेड, तुम्ही प्रेग्नेंट आहात का, काय यूज करताय काय नाही, ते सगळं विचारतात. त्यानंतर समोरची स्किन आणि साईडची स्किन याचं स्कॅन होतं, त्याच्यात कुठे कुठे काय इश्यू आहे ते सुद्धा नीट चेक केलं जातं आणि मग आपल्याला एक किट तयार करून मिळतं. तर मला माझं किट मिळालं आहे, तुम्हाला हवं असेल तर नक्की ऑर्डर करा क्युअर स्किनच्या. मी ऑल सेट आहे, माझं स्किन केअर पण झालंय, आवरणं पण झालंय, पण अजून मॅडम आंघोळ करून बाहेर येईना. सखी जायचं नाही गोलूकडे, काहीच घेणं देणं नाही. गोलूकडे पण जायचंय, खेळायचं पण आहे, पण माझ्या आंघोळीचा टाइम घेऊन आधीला घेतो, मग त्याला साबण लावतो, मग त्याला पाण्याच्या बाहेर फेकतो, मग त्याला पाण्यात घेतो. आधी पडला, आधी रडला, आधी ऐक काय काय झालं, मी पल्ली मम्मा, मी पल्ली मम्मा, काहीच नसतं, फक्त पाण्यात उडी मारतो आम्ही. असो, तिला तर कसं तरी बळजबरी बाहेर काढते, मग मी खाली जाते. सांग तू काय केलं, काय केलं तू, कोणासोबत केली, कोण होतं तुझ्यासोबत गंगण करायला, आणि आधीला कोणी साबण लावली, आणि आधी कशा पडला, कोणी पाडला आधीला? बळजबरी आधीला पाण्यात पाडतो, मम्मा आधी पडला, मम्मा आधी लढतोय, असं चालतं. चला तर आमचं सगळं आवरलं होतं आणि आम्ही बाहेर पडणार होतो, तेवढ्यात मॅडमला डोसाची आठवण झाली. आमचा ऑलमोस्ट फिनिश होत आलाय डोसा. द्यायचा सगळ्यांना डोसा, द्यायचा द्यायचा. आम्हाला डोसा प्रचंड आवडतो, त्याच्यामुळे मला पीठ करावंच लागतं 3-3 4-4 दिवसांनी. मी वेगवेगळ्या प्रकारचं ट्राय करते. हो, सगळ्यांनी खाल्ला डोसा. मग आता आम्ही डोसा खाऊ आणि तो फिनिश करायला, तो जिरवायला खाली जाऊ आणि घरी येऊन पुन्हा मम्माला त्रास देऊ. हो ना बिट्टू? नाही त्रास देत, नाही त्रास देत. माझी शकी खूप उचाले हो ना. मम्माला देते थोडा डोसा, अशी नाही घालायची. मम्माला देते थोडा डोसा, देते. बापरे, चक्क मम्माला देते. नको बस, मम्माचं झालंय बेटा जेव्हा. माझा पण लंच झालाय. माझा आता कॅलरीज कमी केलाय, ड्रॉप केलाय दादाने, आणि पटपट पटपट हे असतं. तर माझं किती 11:30 वाजताच माझं आवरलं होतं जेवण. आणि आता सगळं शकीच्या मागे मागे दिवस जाणार आहे पप्पा येईपर्यंत. तुझा मम्मम घे. बघा, ही बॉटल सोडून आम्हाला त्या बॉटलमधनं मम्मम प्यायचं असतं. हे घे, हे मम्मम घे तुला, हे मम्मम, हे मम्मम, हे मम्मम घे. आले हे छान छान आहे, ते चिची आहे. ते पण याच्यात प्यायचं असतं वरच्या झाकणात. अशी सखी आमची.
घरात झोका असताना खाली आम्ही फक्त परत त्याच्यासाठीच येतो. हो ना शकू? काहीच घेणं देणं नाही, तिच्याच दुनियेत गुम आहे ती. कट टू डायरेक्ट संध्याकाळ. आम्ही खाली मस्त खेळलो ग्राउंडवर. नंतर मग आम्ही सखीला घेऊन मी गोलूकडे गेली होती. तिथे खूप मस्ती केली दोघींनी, इतक्या भांडल्या, इतक्या खेळल्या की सखीला तिथून बाहेर यायचंच नव्हतं. लिफ्टमध्ये आली तरी म्हणायची मम्मा घरी नाही जायचं, मम्मा घरी नाही जायचं. कसं तरी घरी आणलं तिला आणि पुढच्या 5 मिनिटात ती झोपी गेली होती. तिथे ती अशी पूर्ण म्हणजे झोपावर आली होती म्हणूनच मी तिला घेऊन आले, नाही तर खेळू दिलं असतं. आम्ही दोघीही झोपलो होतो. माझं पण सध्या सकाळी 4:30-5ला जागणं होतं, त्याच्यामुळे मला दुपारी एक 15-20 मिनटं तरी असं होतं की नाही झोपायचं आहे म्हणून. Who is here?
हो, Wow.
तुम्ही झोपून असता तरी सकाळी जेव्हा मी उठते तेव्हा. आणि निखिल मला म्हणतो तू व्यायाम करते, आमचे उपकार करते, लाईट लाव, हे काढ, लाईट लाव, ते काढ.
हा, मग सकाळी गपचूप करायचं आपलं आपलं. तर दरवाजा लावून लाईट लाव, काय नाही, चल.
मी सगळं काढून आज मी फक्त रबर घ्यायला गेली होती.
त्याच्यात रबर लावून रबर घ्यायला आली होती, पण त्याच्यात दोनदा लाईट लावली, तिथंच खेळत बसली. तो बाथरूमचा दरवाजा उघड लाव, ती बादली हलव.
तिथे काय खेळत बसले म्हणजे तिथे ते अंथरुणाची घडी वगैरे नाही घालायची का लाईट लावून? तो पण डीम लाईट, डीम लाईट.
अरे पण नंतर घाल ना, आम्ही झोपलेले असतानाच का बरं?
कारण मला उठवायचं असतं तुला आणि तुझ्या लेकीला. आणि आमची लेक ज्या दिवशी ग्राउंडवर जाऊन येते त्याच्या दुसऱ्या दिवशी डायरेक्ट कुंभकर्ण असतो. आम्ही हालत डुलत सुद्धा नाही.
तिचा तो रेमेडीच आहे तिला ती दररोज आहे ना, तिला ते एक तास भर थकवल्याशिवाय तिला चैनच पडायचं नाही. मला चैन नाही पडायचं आता.
नाही तर निखिल ती झोप होत नाही नीट.
हम्म.
असं तर निखिलने आज खूप वर्षानंतर किंवा लग्नानंतर पहिला दुसऱ्यांदाच त्यांनी माझ्याकडे एक चांगला पदार्थ करून मागितलाय.
चल.
काय निखिल तो?
वरणपोळी.
किती वर्षांनी खाणारे वरणपोळी?
बऱ्याच दिवसांनी खाणार आहे म्हणजे.
का नव्हता खात?
अरे हॉस्टेलला ते गेली, डिप्लोमा डिग्री सगळं, त्याच्यानंतर हे दोन्ही टाइम डब्याला तेच वरण वरण फिक्स.
निखिल कधीच वरण ताटातही घेत नव्हता, काहीही असो कुठेही असो, गप भाजीसोबत खायचं. मला म्हणायचं ते <laughs> कशासोबत आहे काय, लोणच्यासोबत खाईल मी, पण मी वरण आणि भात खाणार नाही. पण आज त्याला कुठून काय माहिती क्रेविंग झाली की मला वरणपोळी खायची आहे. म्हटलं चल कर देती हूँ तेरी फरमाईश पुरी, कारण त्याला असं काही वेळ लागत नाही.
तुझं काम सोपं व्हावं म्हणून.
ओ माझं काम तर, माझं तर डाएट सुरू झाल्यापासून इतकं काम वाढलंय.
हं?
आधी ना एक स्वयंपाक केला की होऊन जायचं, आता ह्या दोघांचं वेगळं होतं आणि माझं मोजून मापून, म्हणजे मला 40 ग्रॅम, आधी तरी 60 ग्रॅम का 50 ग्रॅम भात होता, आता 40 ग्रॅम राईस वेगळा शिजवायचा, 40 ग्रॅम डाळ वेगळी शिजवायची, 40 ग्रॅम छोले वेगळे शिजवायचे, कारण तेवढं प्रोटीन गेलंच पाहिजे.
कुठं जायचं आपल्याला?
तर माझं काम वाढलंय आणि आम्हाला स्वयंपाकाला बाई नाही लावायची, त्यामुळे मग मीच आहे जे आहे ते.
नाही नाही.
मला पण जायचं आहे वॉकला, तर बघते हे झालं तर मी पण वॉकला जाईल, स्वयंपाक माझा आवरला तर, नाही तर मी घरी ट्रेडमिलवर करेल, कारण सखी असताना मला ट्रेडमिलवर पण चालता येत नाही, कारण आम्हाला सगळेच अनुभव घ्यायचे असतात. हो ना सखू?
हे बघ इथं कोण आलं.
आम्ही फुल चार्ज झालो, आम्ही फुल चार्ज झालोय.
हे बघ इथं कोण आलं.
खेळू दे तिला, जाऊ दे. तिला असा इंटरेस्टच नाही कॅमेऱ्यात काय खेळायचा, बोलायचा किंवा कॅमेरा ऑन केला का आम्हाला काही.
तू कशाला घाबरली?
घाबरली पप्पा मी.
कशाला शिट्टीला घाबरली कुकरच्या?
नाही तर मी पडली, गोलू तू पडली. आज तेवढी मजा केली दोघींनी. असो, आता हे दोघं यांचं यांचं चालू देतील.
गोलू कुठे गेली का?
आम्ही ह्या विकेंडला येणार आहोत कोल्हापूरला. सो आम्हाला बेस्ट प्लेसेस सजेस्ट करा तिकडचं. सो आपण बघितलं आसपासचं काय.
तुम्ही असे नॉनव्हेज खात नाही, तुमचा काय फायदा नाही कोल्हापूरला जाऊन.
बट तू ह्यावेळेस वेगळं हॉटेल ट्राय कर ना. तू दरवेळेस एकाच हॉटेलला जातो कोल्हापूरला.
हा, यावेळेस करणार ना, दोन हॉटेल ट्राय करणार.
सो प्लीज सजेस्ट करा छान छान. मी तर असे पण तिथल्या आप्प्यांवर आणि थालीपीठावरच राहणार आहे, कारण माझ्यासोबत जे आहे ते सगळे प्युअर नॉन व्हेजिटेरियन यावेळेस तर.
अरे हा, वहिनी पण खाता, आमल्या पण खातो.
सगळेच नॉन आले.
पण कोल्हापूरला ऍक्च्युली प्रॉब्लेम आहे.
गोलू आणि मी एका साईडला आहे, सखी पण नॉनव्हेज खाते.
पण कोल्हापूरला प्रॉब्लेम असा आहे, कोल्हापूरला बोलायचं मटण भेटतं, बोकडाचं नाही भेटत. तर ते बोकडाच्या प्लेसेस असले सांगा, बोकडाचं मटनचं.
I don't know what बोलाय, what बोकड माहिती, बोललाय काय?
मेंढी.
अच्छा.
बोलायच्या मटनची एखादी प्लेस असेल तर सांगा चांगली.
निखिल. आणि मला व्हेजसाठी काही चांगलं असेल तर सांगा. लास्ट टाइम मी नैवेद्यम ट्राय केलं होतं, बट मला ती थाळी अजिबात आवडली नव्हती. सो दुसरं काही असेल तर सांगा. नाही काही भेटलं तर मला तिथेच जावं लागणार आहे, नाही तर आहेच आपले आप्पे. आणि हे रंकाळाला जाणार आहे. मला मागच्या वेळेस राजाभाऊंची भेळ नव्हती भेटली, सो ती खायला तर मी फॉर शुअर जाणार यावेळेस.
पण राजकमलची बी तर चांगली होती.
राजकमलची चांगली होती, बट ती राजाभाऊंची ती टेस्ट दोन दोन कसं काय 3 वर्षांनी 2022ला गेलो होतो ना रे आपण, का 23ला?
22.
2022 मे मध्ये गेलो होतो, 23 मे मध्ये.
23.
तेव्हापासून ती चव फिक्स आहे तोंडावर. सो वो भी खाएंगे हम जाएंगे तो. बाकी बघूच काय काय आहे ते, तुम्ही असालच सोबत आमच्या सोबत.
बेटा, मला ऑफिसला जायचंय सकाळी, झोप ना.
तुला ऑफिस करायचं?
हा, ऑफिस करायचं ना मला. तुला पण करायचं का? मग आता आपण गाई करायची का? मग सकाळी उठून आपण ऑफिसला जाऊ, चालेल? ओके.
तर वाजले आहेत 11:15 आणि आम्हाला ऑफिसला जायचंय. आम्हाला झोपायचं नाही, आम्हाला खेळायचंय. सखी, गाई गाई करते का तू आता? अय सखी, सखीला माझा आवाज तर ऐकूच जात नाही का?
मला सांग, आपण गाई करायची का भेटू?
<laughs> हे तर कोणाचं शिकले का? सखी, कसं करता का?
कर.
सगळा ड्रेस खराब करून टाकलाय. असं आपणे करायचं बापाला.
चल.
बोकडी बाबाकडे जायचं का? ए बाबा, हे कौतुक, हे कौतुक.
माझी सोनी ग.
तू कोणाची आहे बाबू?
मी कधीतरी अशी आउटसायडर फील करते ना दोघांसोबत राहून राहून की बास कधी. तर या दोघांची जी आहे ती कंटिन्यू मस्ती सुरू आहे. मला अजून माझं चेंज करायचं आहे, स्किन केअर करायचं आहे, पण इच्छा होईना, कारण तर जवळजवळ 11:30 झालेत आणि मॅडमच्या डोळ्यात अजिबात झोप दिसत नाही. ती बरीच दमवून आणली ग्राउंडवरनं निखिलनी. तरी पण मी आज काय ग्राउंडवर नव्हते गेले, मी घरीच ट्रेडमिलवर वॉक केला होता. त्याच्यामुळे माझ्या काही स्टेप्स कंप्लीट व्हायच्या होत्या, त्या झाला आहे. माझं मस्त रुटीन चालू आहे. आता हा व्लॉग मी इथेच फिनिश करते. ॲक्च्युली मला अजून एक दोन टॉपिकवर बोलायचं होतं, बट खूप लांबलचक व्लॉग होऊन जातो. 10 मिनिटाचं व्लॉग बघायला तुम्हाला पण छान वाटतं, मलाही करायला छान वाटतं. सो मग डेली व्लॉग पण मी करू शकते. तर आपण आपला आजचा व्लॉग इथेच संपवूयात. तुम्हाला आपल्या आजच्या व्लॉगमध्ये काय आवडलं ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.